निमगाव सावा दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस वार रविवार रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र निमगाव सावा येथे आयुष्यमान भारत कार्डचा कॅम्प आयोजित करण्यात आला होता. या कॅम्पमध्ये ग्रामस्थांकडून चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळाला. या कॅम्पसाठी डॉक्टर कुलमेथे मॅडम, तालुका आरोग्य अधिकारी व डॉक्टर वर्षा गुंजाळ मॅडम, वैद्यकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर तेजश्री ढवळे, संभाजी घोडे, प्रभारी सरपंच किशोर घोडे यांच्या विशेष सहकार्याने श्रीमती सुकेसनी भोर, सविता गाडगे, मंगल खराडे, शानू इनामदार, जिजा पवार, योगिता बेहडे, मिनाज पटेल या सर्व कर्मचाऱ्यांची चांगल्या पद्धतीचे काम केले व या कॅम्पला निमगाव सावा या ग्रामस्थांकडून चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळाला. या कॅम्पमध्ये तीनशे ब्याऐंशी ऑनलाईन कार्डचे वाटप करण्यात आले.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.